शिवराज्यभिषेक सोहळा हा कोणता हॉलिवूड किंवा बॉलिवूडचा सीन नाही, हे सत्य आहे. जोपर्यंत सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत ते राहील. शेकडो ब्राह्मण विद्वान यांच्या मंत्रोच्चारात देशविदेशातील अनेक विद्वान, इतिहासकार, अधिकारी, व्यापारी, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच व डच यांच्या उपस्थितीत आपल्या अष्टदेवता व लाखो लोकांच्या साक्षीने शिवराय छत्रपती झाले. शिवराज्याभिषेक झाला. भारताच्या इतिहासात शेकडो वर्षांनी एक सार्वभौम हिंदू राज्य निर्माण झालं. शेकडो वर्षांनी पुन्हा एकदा हिंदू शककालगणना सुरू झाली. शिवराय शककर्ते झाले. अष्टप्रधानांची निर्मिती झाली. शिवराई होन हे चलन सुरू झाले. लाखो होनांची महादाने झाली. रयतेचे अधिकृत राज्य निर्माण झाले. या सोहळ्याला साडेतीनशे वर्ष झाली. परंतु आजही एकविसाव्या शतकात जगाच्या पाठीवर एखाद्या राजाचा असा राज्याभिषेक होत नसेल. मी आशुतोष या सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी दुर्गराज रायगडवरती निघालोय. हा सोहळा तुम्हाला पाहता यावा यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न. गड्यांनो, हा दुर्गराज रायगड साक्षात सह्याद्रीचा कैलासच. आज पाच जून रायगड सहित अवघा महाराष्ट्र एका दिवसाच्या प्रतीक्षेत आहे. तो म्हणजे सहा जून, महाराजांचा राज्याभिषेक. हा कैलास जणू साऱ्या महाराष्ट्रालाच साद घालीत आहे. अवघे या हा आनंदाचा सोहळा करण्यासाठी, अवघे या या रायगडच्या तख्तासाठी अन आपल्या पूर्वजांनी वाहिलेल्या रक्तासाठी, अवघे या. आम्ही पाच तारखेला पहाटे साडेतीनला पाचाड गावात पोहोचलो. तेथून जवळ असणाऱ्या रायगडच्या पायथ्यापर्यंत टप्प्याटप्प्याने शासनाने बसेसची सोय केलेली. पाचाड गावातील मा जिजाऊंच्या वाड्याजवळ दोन तास विश्रांती घेऊन आता सकाळची लगबग सुरू झालेली.
नमस्कार मंडळी, मी आशुतोष. आता सध्या आहे रायगडच्या पायथ्याला पाचाड गावाला. माझ्यासोबत माझे दोन मित्र आहेत, संग्राम भाऊ आणि धनंजय सर. आम्ही रात्री साडेतीनच्या आसपास रायगडच्या पायथ्याला पोचलो आहे, पाचाड गावाला. जागोजागी पार्किंगची व्यवस्था केली आहे गाड्यांची, पोलीस यंत्रणाही भरपूर प्रमाणात चांगली सज्ज आहे रायगडचा हा शिवराज्याभिषेक सोहळा करण्यासाठी. पाचाड गावातून हा जिजाऊ मात मासाहेबांचा हा वाडा आहे. इथेच आम्ही रात्री मुक्काम केला. आत्ताचं टाईम आहे आठचा आहे आणि आम्ही रायगड चढायला सुरुवात करतोय. हा रायगड आता सध्या ढगात वाहून गेलाय, धोक्यात वाहून गेलाय आणि सकाळची सुरुवात मस्त झाली आहे, चांगली झाली आहे. काल भरपूर पाऊस या ठिकाणी पडला आहे आणि आता आम्ही हा ट्रेक स्टार्ट करतोय. आम्ही गड चढायला सुरुवात केली. पायथ्यापासूनच जागोजागी पिण्याच्या पाण्याची, स्पीकरची, जेणेकरून शिवभक्तांना सूचना देता याव्यात, लाईटची सोय शिवराज्याभिषेक समितीकडून केलेली. कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज्ञी संयोगिताराजे, शिवराज्याभिषेक समिती व या शिवकार्यासाठी कार्य करणाऱ्या शेकडो महाराष्ट्रातील समित्या यांच्या योगदानामुळे हजार दोन हजार लोकांत सुरू झालेला हा सोहळा लाखोंच्या घरात पोहोचलेला. शिवभक्तांचा उत्साह जोरात आहे. एक दिवस आधीपासूनच शिवभक्त रायगडवरती येऊ लागलेत. गर्दी जाम आहे. ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर उत्साह खूप आहे. हा सोहळा एकदा कधी पाहतोय, आम्ही पण त्याच दिशेने निघालो आहे.
थोडी पोटापाण्याची सोय करून आम्ही रायगडवरती पोहोचलो. पावसाळा जवळ आलेला, रायगड पूर्ण धुक्यात हरवलेला, वातावरण बदलत चाललेलं. जणू मी सह्याद्रीच्या कैलासातच आलो आहे असा भास होत होता. महाराजांच्या साम्राज्याची राजधानी कशी असेल याची कल्पनासुद्धा होत नव्हती. एवढं हे सुंदर दृश्य होतं. आता आम्ही रायगडवरील होळीच्या माळावर आहे आणि मर्दानी खेळाचा कार्यक्रम आता चालू होतोय. सर्व शिवभक्त, पोलीसगण, आपल्या शिवराज्याभिषेक समितीसाठी कार्य करणाऱ्या सर्व समिती, हे सर्व मिळून हा सोहळा पाहणार आहेत, हा मर्दानी खेळ पाहणार आहे. आणि माहोल एवढा जोरात झाला आहे, तुम्हाला मी नजारा दाखवतो पुढचा, तुम्ही बघा आता.
स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराजांनी स्वराज्य स्वराज्य संकल्प जे पाहिला आणि ते स्वराज्य सत्यात उतरण्याचं त्यांनी हे केलं, ते युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. आणि या अखंड पृथ्वी तलावर असा एकमेव राजा होऊन गेला की त्याचा राज्याभिषेक सोहळा साडेतीनशे वर्षानंतरही ज्या जल्लोषात आणि ज्या वातावरणात साजरा होतो असा दुसरा राजा किंबहुना महाराष्ट्रात नाही, अखंड हिंदुस्थानात नाही, तर या पृथ्वी.
महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले हे मर्दानी खेळाचे आखाडे या जागी येऊन आपला फक्त दोन मिनिटाचा खेळ सादर करण्याचे स्वप्न पूर्ण करतात. शिवकाळातील हा मर्दानी खेळ आजही जिवंत ठेवतात.
रायगड पूर्ण धुक्यात हरवलाय, पूर्ण धुक्यानं व्यापून गेलाय रायगड. ही आपली राजधानी पाहून स्वर्गही फिका याच्या पुढे. आम्ही होळीच्या माळावरती परत निघालोय आपल्या राजाच्या सोहळ्याचा जल्लोष करायला. तेथून पुन्हा राजसदरेवर जाणार आहे आपल्या पूर्वजांच्या इतिहासात पोवाडा ऐकायला.
भारतातील सर्व नागरिकांना शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. आम्ही आज सोलापुरातून सोलापुरी लेझिम सादर केलेला आहे. विशेष म्हणजे या आजच्या आमच्या लेझिममध्ये फक्त मराठा समाज नसून सोलापुरातील तमाम जे वडार समाज असतील, इतर अजून समाज असतील, सर्व समाजाच्या युवकांनी आम्ही एकत्र येऊन आज हा लेझिमचा खेळ रायगडावरती सादर केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुना था भगवान गोपाल कृष्णा ने, भगवान गोपाल कृष्णा ने द्रौपदी को बचाया, <laughs> लेकिन यहाँ कोई कृष्ण नहीं आएगा, कोई नहीं बचाएगा. कौन आता है हमारे? तुझा बाप हजर उद्या. या मालिक, या परवरदिगार, या तुटलेल्या कड्यातून येणारा हा वीर कोण असेल? इथून यायला यमालाही भीती वाटेल. रक्ताने माखलेली तलवार. उदयभान म्हणजे हो ऐकून येतो त्या शिवाजीचा फौजेत एक निधड्या छातीचा माणूस. कोण तू तहनाजी तर नाही? होय तहनाजी म्हणत्या त्या देहाला. उद्या आलोय तुझा समाचार घेण्याला. तसंच तहनाजी ये वीरा ये, हा गड तुला घे, तू किल्लेदार, मी तुझा सेवक. चाल दिल्लीला दरबारी मुजरे करू.
त्या उदय भाण्याने तान्हाजीला किल्लेदार बनवला. म्हणून तान्हाजीनं शिवाजी राजांना सोडलं, तो काय मोकळा मिळाला नाही. पचकन रणात तान्हाजी थुकला आणि सांगितलं, अरे उद्या, अरे कुत्र्याला तुकडा टाकल्यानंतर कुत्रा गोंडा घोळतो, ती अवलाद माझी नाहीये. भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. अरे असेल तुझ्या हिंमत तर लाव मनगटाला मनगट. आणि हे शब्द त्या उदय भाण्याच्या कानावर पडतात. उदय भाण्याने काय केलं? तान्हाजीवर वार त्याने केला. हा तान्हाजीवर वार त्याने केला, खालीवर खेतो वाराला, खालीवर खेतो वाराला. उदय भानच्या जबर हल्ला, तान्हाजीच्या तोडल्या ढालीला तोडली. तान्हाजीची ढाल तुटली म्हणून तान्हाजी थांबला नाही. कमरेचा काढून शेल्याला, कमरेचा काढून शेल्याला, हाताला शेला गुंडाळीला, शेल्यावर घेतो वाराला. उदय भानच्या जबर हल्ल्याला तान्हाजीचा हात उडविला. हात
दिला दिरहादी हात भुईला दिरहादी हात भुईला दिरहादी रजी रजी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार मावळे, झाले तयार.
हर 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 महादेव.
झाली गर्जना झाली अमर. वीर रामादाजी, वीर रामादाजी, वीर रामादाजी हे.
काय सोहळा आहे, काय माहोल आहे, काय उत्साह आहे बाप. असा सोहळा, असा शिवराज्याभिषेक कुठेही होणे नाही, शक्य नाही. खरंच आपलं भाग्य म्हणायचं की या राजाच्या राज्यात, या राजाच्या राजधानीत या सोहळ्याला मला पाहायला मिळतोय.
आत्ता रात्रीच्या दोन वाजलेत. अजूनही गडावर मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. आठशे मीटर उंचीवर दुर्गम अशा भागात एवढ्या हजारो लोकांच्या आरोग्याची, जेवणाची, पाणी व शौचाची सोय ही शिवराज्याभिषेक समिती करते. एवढ्या जबाबदारीने काम करणाऱ्या या समितीला आपण मानायला हवं. आपला भार त्यांच्यावर अधिकचा न जाण्यासाठी आपणही जबाबदारीनं राहायला हवं. शिवराज्याभिषेक सोहळ्याचा पहिला भाग इथेच संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्याच्या दिवसाचा दुसरा भाग लवकरच आपल्यासाठी येत आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.